ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वरुड चक्रपान येथे सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील वरुड चक्रपाण येथे श्री गजानन विक्रमजी झाडे, प्राचार्य, ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वरुड चक्रपान यांची निवृत्ती झाल्याबद्दल यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थिती विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव तालुका श्री.भास्करराव बेंगाळ साहेब यांनी श्री गजाननराव झाडे यांचा सत्कार केला व आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. प्रदीप वाघ, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News.
Dattarajji Deshmukh यांनी जी स्थापन केली, या संस्थेने आजपर्यंत 57 वर्ष त्यांना झालेली आहेत आणि त्या दरम्यान कितीतरी अधिकारी, कितीतरी या प्रत्येक गाव परिसरातले, तालुक्यातले, जिल्ह्यातले अनेक व्यक्ती चांगल्या पदावर गेलेले आहेत. आज त्यामधीलच काही व्यक्ती इथं उपस्थित होते, त्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं झालेला आहे. तर 67ला ही संस्था स्थापन केल्यानंतर कोल्हाळ गुरुजींनी सांगितलं की त्याच वेळेस नववीचा वर्ग चालू केला. आता माध्यमिक शाळा मिळाली तर आठवीपासून वर्ग चालू होतो, पण त्यावेळेस नववी, दहावी, 11वी असा वर्ग चालू केला आणि त्यावेळेसपासून अतिशय कष्टानं कोल्हाळ गुरुजींनी ही संस्था ओपन केली. संस्थेच्या ऑफिसमध्ये बसत असताना त्यांना विचारलं की या बॉडीमधला फक्त अदमने सराचा अध्यक्ष आहे, तेवढेच एक व्यक्ती शिल्लक आहे, बाकी सर्व एक्सपायर झाले. परंतु संस्था ओपन करत असताना काय त्यांचं योगदान असेल, त्यावेळेसची परिस्थिती कशी असेल, त्या त्या परिस्थितीनुसार त्यांनी जे काय योगदान दिलं असेल त्यामुळं या संस्थेचा फायदा या तालुक्यातल्या प्रत्येक घरी झालेला आहे. आणि या गावात कोणी कंपनीत लागले असेल, कोणी कंडक्टर झाला असेल, कोणी तहसीलदार झाला असेल, जसं मिटकरी सरांचा सत्कार केला, अनेक डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, तर या संस्थेमुळं झालं. ही जर संस्था नसती तर अनेक या ग्रामीण विभागामध्ये शिक्षण क्षेत्रात काम करायला कोणी तयार नाही. आणि या संस्थेने शिक्षण क्षेत्रात काम केलं, काम करून या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी या संस्थेचे प्रमुख स्वर्गीय दत्तरावजी देशमुख, त्यांची सर्व व्यवस्थापन मंडळी आणि त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा माणिकराव देशमुख यांनी आपल्या वडिलांच्या नंतरही संस्थेची जी स्टेज आहे ती कायम ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये योगदान आमच्या कोल्हाळ गुरुजीचं, त्याच्यानंतर झाडे सरांचं, त्यांच्यासोबत काम करणारी सर्व टीम, आणि ज्यावेळेस टीम काम करते त्याच वेळेस संस्थेची प्रगती होत असते, संस्थेचं नाव होतं आणि संस्था मोठी होते म्हणून कर्मचारी मोठे होतात.
आज निरोप समारंभाच्या दिवशी आपण एकत्र जमलो. सरांचं प्रायमरी शिक्षण एकांबा या गावी झालं, माध्यमिक शिक्षण विद्यामंदिर हिंगोलीला झालं, कॉलेजचं शिक्षण आदर्श महाविद्यालयाला झालं, शासकीय महाविद्यालय BA Parbhani या ठिकाणी B.Ed झालं. नंतर त्यांनी एक वर्ष, राऊत सरांनी सांगितलं, एक वर्ष त्यांनी संगमेश्वरला काम केलं. पण नंतर ते 1990ला या ठिकाणी आले आणि 90पासून आज 2024 या 35 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी 23-24 वर्ष शिक्षक पोस्टला काम केलं. शिक्षक पोस्टला काम करत असताना विद्यार्थी केंद्रबिंदू मानला आणि विद्यार्थ्यांकडे त्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अनेक जाती धर्माचे विद्यार्थी इथून मोठे झाले आणि त्यांचा त्याग, त्यांच्या त्यागातून निर्माण झालेले विद्यार्थी ही गोष्ट अविस्मरणीय त्यांच्या जीवनासाठी. आजचा दिवस अविस्मरणीय, हा जीवनात पुन्हा न येणारा दिवस आहे. आणि ते विद्यार्थ्यांसाठी काम केलं म्हणून विद्यार्थी घडले. विद्यार्थ्या कोणाच्या त्यागातूनच विद्यार्थी घडत असतात, कोणाच्या त्यागातूनच विद्यार्थी मोठे होत असतात आणि तो परिसर मोठा होतो. ज्या घरचा विद्यार्थी नोकरीला लागतो तो घर अंधारातून प्रकाशाकडे जातो, त्यानंतर त्यांची गरिबी दूर होते. तर हे काम कोल्हापूरजीच्या नंतर झाडे सरांनी केलं. त्यांचं ते 24 वर्ष त्यांनी शिक्षक पोस्टला काम केलं. त्यानंतर 11 वर्ष मुख्याध्यापक पोस्टला काम केलं. मुख्याध्यापक पदासाठी निरगुडे सरांनी सांगितलं की काय कसरत असते, शिक्षणाधिकाऱ्याला मॅनेज करणं, नंतर संस्था चालकाला मॅनेज करणं, पालकाला करणं, विद्यार्थ्याला करणं ही फार मोठी कसरत असते. त्यातले कर्मचाऱ्यांना सर्वांना मॅनेज करून काम करून घेणं तेवढी फार मोठी कसरत असते. अतिशय त्याग तरी चोपडे सर एक विद्यार्थी त्यांचं त्यांनी सांगितलं सकाळी 7 पासून तर संध्याकाळी 9 वाजेपर्यंत ती इथं असायची. मग त्यांच्या त्यागातून अनेक विद्यार्थी तयार झाले. तर हे त्यांचं कष्ट, त्यांचं सातत्य यामुळं ही संस्था त्यांनी मोठं करण्याचे त्यांनी प्रयत्न केले. अजूनही जे काही कोल्हापूरजीनं किंवा झाडे सरांनी जे माणसं तयार केलेले आहेत ते आज बी याच्यानंतर पदावर येतील. या संस्थेचं पुन्हा त्याच पद्धतीने काम चालत राहील. माणसं येतील जातील, संस्था कायम राहते. म्हणून आजच्या दिवशी ते अशा आदरणीय व्यक्तीला मी माझ्या संस्थेच्या वतीनं, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. व हे करत असताना त्यांना 2 पुरस्कार पण मिळाले. एक तर लायन्स क्लब हिंगोली यांच्याकडून एक पुरस्कार मिळाला. दुसरा एक महात्मा फुले यांचा एक पुरस्कार मिळाला. ते सर्व इथं उपस्थित आहे. तर हे पुरस्कार करत असताना आपल्या घराकडे त्यांनी लक्ष ठेवलं. आपला मुलगा डॉक्टर MBBS MD केला, नंतर मुलगी MBBS केली, दुसरी मुलगी BMS केली. तर एक सर्वांगीण विकास त्यांनी काम करत असताना कुठंतरी आपल्याला पुण्य मिळतं आणि त्यांच्यामुळे आपल्या लेकराबाळाचं चांगलं होतं. त्याप्रमाणे त्यांच्या लेकराबाळाचं चांगलं झालं आणि अनेक परिसरातल्या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या संस्थेचा फायदा घेतला, त्यांचं पण या संस्थेमुळे चांगलं झालं.
हॅलो.
म्हणून ही जी संस्था ओपन केली दत्तराव देशमुख, कैलासवासी दत्तराव देशमुख, त्यांचे चिरंजीव माणिकराव देशमुख व त्यांचा सर्व कर्मचारी स्टाफ आणि आजच्या दिवसाचे निरोप ज्यांना आपण देत आहोत, अशा सर्वांना मी शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो.
बरं, ते फोन तिकडे चार्जिंग लावला ते पाठवलं का तो? सगळं टाकलं ना.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.